शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अधिष्ठातांनंतर महत्त्वाचं पद वैद्यकीय अधीक्षक हे आहे. या पदावर राष्ट्रीय मेडिकल कौन्सिलनं घालून दिलेले निकष पूर्ण करणाऱ्या सहयोगी प्राध्यापकांची निवड करणं गरजेचं असतं. मात्र कोल्हापुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सेवा ज्येष्ठता डावलून अपात्र व्यक्तींची अधीक्षकपदी नियुक्ती करण्याचा प्रकार सातत्यानं घडतोय. गेल्या काही वर्षात अपात्र वैद्यकीय अधीक्षकांमुळं साहित्य खरेदीत अनियमितता आणि भ्रष्टाचाराचे प्रकार घडले आहेत. अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या या पदावर पात्र सहयोगी प्राध्यापकांची नियुक्ती व्हायला हवी. त्यासाठी नूतन अधिष्ठातांनी लक्ष घालणं गरजेचं आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कार्यरत असणाऱ्या वैद्यकीय अधीक्षकांकडे हॉस्पिटलचं नियोजन, चौकशी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष, हॉस्पिटलमधील यंत्रसामुग्री, औषध खरेदी, त्याशिवाय नियुक्ती होऊन हॉस्पिटलमध्ये नोकरीला येणाऱ्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना रुजू करून घेणं, न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी अशी महत्त्वाची जबाबदारी असते. त्यामुळे राष्ट्रीय आरोग्य परिषदेच्या वैद्यकीय शिक्षण मंडळानं 14 फेब्रुवारी 2022 रोजी परिपत्रक काढून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील वैद्यकीय अधीक्षकांच्या नियुक्तीबाबत काही निकष ठरवून दिलेत. त्यानुसार शैक्षणिक आणि अनुभव अर्हता निश्चित केली आहे. त्यामध्ये पदव्युत्तर पदवी ग्रहण केल्यानंतर 10 वर्ष वैद्यकीय शैक्षणिक कामाचा अनुभव पाहिजे. शिवाय 10 वर्षांपैकी किमान 5 वर्ष प्राध्यापक पदाचा अनुभव असला पाहिजे. तसंच सेवा ज्येष्ठता आणि गुणवत्तेच्या आधारावरच अधिष्ठातांनी वैद्यकीय अधीक्षकांची पदनिश्चिती करायची असते. पण यापूर्वी या पदाला पात्र असणारे तसंच सेवा ज्येष्ठता असताना देखील थातूर मातूर कारणं देऊन पात्र व्यक्तींना डावलून अधिष्ठातांनी अपात्र व्यक्तींची वैद्यकीय अधीक्षकपदी नियुक्ती केली आहे. अपात्र व्यक्ती वैद्यकीय अधीक्षक पदावर कार्यरत असल्यानं अनेक त्रुटी पाहायला मिळतात. गेल्या 5-6 वर्षातील CPR मधील वैद्यकीय अधीक्षकांचा कारभार वादग्रस्तच ठरलाय. औषध खरेदीतील अनियमितता, बोगस दिव्यांग दाखले यासह आर्थिक घोटाळेही झालेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या या पदावर सेवा ज्येष्ठता आणि पात्र असलेल्या प्राध्यापकांची नियुक्ती होणं गरजेचं आहे. त्यासाठी नवीन रुजू झालेल्या अधिष्ठातांनी वैद्यकीय अधीक्षक पदाच्या नियुक्तीमध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे.